Ankur, sowing seeds of hope.
गोष्टीचे नाव आहे अखेर गुरु भेटले. मुलांनो, नामदेवांचे मडके कच्चे कसे असते हे तुम्ही ऐकलत का आधीच्या गोष्टीत? कच्चे मडके या गोष्टीची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, नक्की पहा. संत ज्ञानेश्वर, मुक्ताई आणि गोरोबा काका यांनी नामदेवांना guru कर असे सांगितले. प्रत्यक्ष पांडुरंगानेही नामदेवांना गुरुशिवाय तुला माझे खरे स्वरूप कळणार नाही असे सांगितले. म्हणून नामदेवांनी ज्ञानेश्वरांनी सांगितल्याप्रमाणे visoba khechar या सत्पुरुषाला भेटायचे ठरविले. ज्ञानेश्वरांनी त्यांना औंढ्या नागनाथ इथे असलेल्या शंकराच्या देवळात जायला सांगितले. त्याप्रमाणे नामदेव गोदावरी नदीच्या तीरावर असलेल्या औंढ्या नागनाथ या गावी आले. तेथील शंकराच्या देवळात गेले. मंदिर पाहून त्यांचे मन प्रसन्न झाले.
आहाहा, किती प्रसन्न वातावरण आहे. आधी महादेवाचे दर्शन घेऊया, मग जवळपास visoba खेचरांचा शोध घेऊया.
असे म्हणून ते गाभाऱ्यात गेले. आणि त्यांना समोर काय दिसले माहितीये? एक म्हातारा गरीब किळसवाणा माणूस जो जखमी अवस्थेत झोपला होता. त्याच्या जखमेतून रक्त आणि पू वाहत होता. वाढलेल्या दाढीमिशा, केसांच्या जटा, हातापायांची वाढलेली नखं, नाका डोळ्यातून येणारी घाण, अंगातून येणारा घाण वास आणि त्यामुळे अंगावर घोंगावणाऱ्या माशा, हे सगळे दृश्य पाहून नामदेवांना भयंकर किळस वाटली. तो म्हातारा माणूस महादेवाच्या पिंडीवर चक्क दोन्ही पाय ठेवून झोपला होता. हे पाहून नामदेवांना फार राग आला. ते म्हणाले,
अरे रे रे, अहो बाबा, ही झोपायची जागा आहे काय? तुम्ही खुशाल महादेवाच्या पिंडीवर पाय ठेवून झोपला आहात. पाय बाजूला घ्या आधी तुमचे.
अरे बाळा, तू माझी परिस्थिती पाहतोयस ना? मी खूप जखमी आणि अशक्त झालोय. मला माझे हातपाय जागचे हलवता पण येत नाहीयेत. कृपा करून तूच माझे पाय बाजूला ठेव रे बाबा.
नामदेवांनी मग त्या म्हातारबुवांचे पाय धरून बाजूला ठेवले आणि पाहतो तर काय आश्चर्य, त्या म्हाताऱ्या बाबांच्या पायाखाली महादेवाची पिंडी तयार झाली होती. मग नामदेवांनी परत पाय उचलून दुसरीकडे ठेवले तर तिथेही म्हातारबुवांच्या पायाखाली पिंडी तयार झाली. नामदेवांनी खूप वेळा असं केलं, पाय एकीकडून दुसरीकडे ठेवले. जिथे जिथे ते म्हातारबुवांचे पाय उचलून ठेवत तिथे तिथे त्यांच्या पायाखाली शंकराची पिंडी तयार होत असे. असे फार वेळा झाले. असे करत करत संपूर्ण गाभाराच पिंडींनी भरून गेला. नामदेव पार गोंधळून गेले. त्यांना कळले की आपण चुकलो आहोत.
हा म्हातारा माणूस कोणी सामान्य माणूस नाही, तर हेच श्रेष्ठ सद्गुरू visoba khechar असावेत आणि त्यांच्या सामर्थ्यानेच हा संपूर्ण गाभारा शिवमय झालाय. सद्गुरू महाराज, सद्गुरू महाराज.
असे म्हणून नामदेवांनी डोळे मिटले आणि त्या म्हाताऱ्या बाबांना नमस्कार केला. नामदेवांनी डोळे उघडले आणि पाहतात तर काय, त्यांच्यासमोर कोण उभे होते माहितीये? समोर अतिशय तेजस्वी भरदार देहयष्टीचे visoba khechar उभे होते. त्यांनी आपला हात नामदेवांच्या डोक्यावर ठेवला. विसोबा नामदेवांना म्हणाले.
नामदेवा, परमेश्वर सगळीकडे आहे. फक्त मूर्तीत देव नाही, तो सर्व ठिकाणी आहे. जेवणाच्या घासापासून आपण घेतो त्या श्वासात पण तो आहे. छोट्या छोट्या जीवांमध्ये सुद्धा तो आहे. माणसांमध्ये तो आहे. म्हणून आपण एकमेकांशी आदराने आणि प्रेमाने वागावे. अहंकार सोडून द्यावा.
नामदेवांनी गुरूंना नमस्कार केला. त्यांना आता विठ्ठलाचे खरे स्वरूप कळले होते. त्यांना आता guru भेटले होते. आपल्यातील अहंकार काढून टाकून आपण ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ, सोपानदेव आणि मुक्ताई यांना प्रतिनमस्कार करायला हवा होता हे त्यांना कळून चुकले. नामदेवांचे कच्चे मडके आता पक्के झाले होते. गुरूंमुळे नामदेवांना कळले होते की देव सर्वत्र आहे. ही गुरूंची शिकवण नामदेवांच्या मनात खोलवर रुजली होती. नामदेव औंढ्या नागनाथ येथून आपल्या गुरूंना भेटून परत पंढरपुरात आले. एकदा नामदेव जेवण करीत होते. भाकरी, त्यावर तूप आणि गूळ असे खात असताना तिथे एक कुत्रा आला. कुत्राही भुकेलेला होता. त्याने नामदेवांच्या ताटावर झडप घालून एक भाकरी तोंडाने उचलली आणि तो पळून जाऊ लागला. नामदेवांचे लक्ष कुत्र्याकडे गेले तर त्यांना कुत्र्याच्या ठिकाणी पांडुरंगच दिसू लागला. पांडुरंगच भाकरी घेऊन पळतोय असा भास झाला. त्यांनी लगेच तुपाची वाटी उचलली आणि कुत्र्याच्या मागे ते पळू लागले. ते कुत्र्याला म्हणाले.
अरे पांडुरंगा, अरे थांब जरा, भाकरीसोबत तूप पण घेऊन जा. माझी आई म्हणते नुसती कोरडी भाकरी खाल्ली की पोट दुखू लागते. थांब बाबा, अरे तूप घेऊन जा रे, किती लांब पळत जातोयस. थांब बाबा.
कुत्रा मात्र लांब लांब पळतच राहिला.
शेवटी नामदेवांनी त्याला एकदाचे पकडले, प्रेमाने आपल्या मांडीत बसवले आणि भाकरी तुपासोबत खाऊ घातली. तेवढ्यात काय झाले, कुत्र्याच्या जागी प्रत्यक्ष पांडुरंग प्रकटले. भरजरी पितांबर, डोक्यावर मुकुट, गळ्यात तुळशी माळा, दोन्ही हात कमरेवर, चेहऱ्यावर प्रचंड प्रेम, असे साजिरे गोजिरे लेकुरवाळे रूप नामदेव बघतच बसले. विठ्ठल म्हणाले,
नामदेवा, अरे कसे रे ओळखलेस मला कुत्र्याच्या रूपात?
देवा, आता मला तुझे अस्तित्व सगळीकडे असते हे कळलंय.
नामदेवा, तुला आता माझे खरे स्वरूप कळलंय.
मुलांनो, तुम्ही पण सगळ्या प्राण्यांशी, झाडांशी, माणसांशी प्रेमाने वागता ना? आपल्या संतांनी शिकवणच दिली आपल्याला तशी की सगळ्यांशी प्रेमाने वागायचं.